हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. तर खूप दिवसाची म्हणजे मला कमेंट आलेली होती, एका भैयाने पाठवलेली होती की दीदी तुझे बुक्स वाप दाखव, तू कोणते बुक्स अभ्यासते आणि कोणते बुक्स तू अभ्यासासाठी वापरत असते. तर मी त्यामुळं हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही जर राज्यसेवा करत असाल तर नक्कीच तुम्हाला हे जे बुक्स आहे ते या नक्कीच तुमच्या अभ्यासण्याजोग्या आहेत. माझं तरी म्हणणं आहे, खूप छान आहे. तर आणि ही जी आहे तुम्हाला दाखवते मी, स्टेप बाय स्टेप दाखवते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, पहिलं जे आहे भगीरथ भारताचा भूगोल, हे जे आहे हे मला अकॅडमीमधून होतं, मिळालेलं होतं, कारण की मी अकॅडमी लावलेली होती पैठणगेटमध्ये, तर तिथं हे मला मिळालेलं होतं. तर मी अभ्यासलं आहे, थोडंफार वाचायचं राहिलं आहे, तर हे पण छान आहे. आणि सायन्ससाठी म्हणलं तर मी सायन्ससाठी बघा, सामान्य विज्ञानसाठी हे हे जे सचिन म्हस्के सरांचं हे जे पुस्तक आहे ते खूप सुंदर पुस्तक आहे. म्हणजे तुम्ही जर हे अभ्यासलं तर नक्कीच तुमची राज्यसेवा काय कंबाईनसुद्धा, कंबाईन म्हणा, कोणतीही पोस्टिंग तुमची गट टूची म्हणा, गट अची म्हणा, निघून जाते. तुम्हाला सायन्सचं टेन्शन नाही याच्यामध्ये. तिसरं म्हटलं तर इंग्लिशचं सुद्धा आहे माझ्याकडे, इंग्लिश ग्रामरसाठी हे आहे माझ्याकडे, सरळ सेवासाठी पूर्व पूर्व आणि मुख्यला सुद्धा हे कामं येतं. इंग्लिश ग्रामरचं आहे, प्रकाश डोंगरे स सरांचं आहे, एम ए इंग्लिश बी एडमध्ये झालेलं आहे त्यांचं. बघा यामध्ये सगळं माहिती आहे. आणि हे हे सुद्धा मी म्हणजे थोडंफार प्र याच्यामध्ये अभ्यासलेलं आहे, तुम्हाला दिसू शकतं. तर थोडंफार मी अभ्यासलेलं आहे, कारण की आत्ताच राज्यसेवाची एक्झाम झाली आहे आणि आता मी थोडंसं रिलॅक्स झाले अभ्यासातून. आता परत स्टडी चालू करते, कारण की मी रिव्हिजन केलं खूप दिवस. आता हे मॅथसाठी आहे बघा, अंकगणितसाठी बेसिक तुम्हाला माहितीच आहे, मी तुम्हाला मागं पण व्हिडिओ टाकलेला होता. सचिन सचिन ढवळे सरांचं आहे हे आणि कोमल दिलीप दरुरे, ठीक आहे. तर हे पण आहे मॅथचं अंकगणितसाठी, हे पण आहे त्यांचंच आहे, हे पण सचिन ढवळे सरांचं हेच आहे बुद्धिमत्तेचं, हे पण छान आहे बुक, हे मी वापरते. तर नक्कीच तुम्ही बघू शकता तुम्हाला यातलं कोणतं बुक आवडलं आहे, ठीक आहे. तर बघा परत माझ्याकडे भूगोलसाठी आहे, ते जे होतं ते महाराष्ट्राचं सॉरी भारताचं भूगोल होतं ते. आता हे जे आहे माझ्या माझ्याकडे तर हे आहे कपिल रंजन कोळंबे सरांचं आणि कपिल पवार सरांचं. हे जे आहे महाराष्ट्राचं भूगोल, भगीरथ महाराष्ट्राचं भूगोल, तर हे पण चांगलं बुक आहे, कारण की मी अभ्यासलं आहे आणि मला आवडलं आहे. खूप छान माहिती दिलेली आहे यामध्ये, एकदम पॉईंट टू पॉईंट. आणि बाकीचं तुम्हाला माहितीच आहे की मग राहिले आपल्या राज्यसेवा, तर राज्यसेवेसाठी सॉरी सॉरी <laughs> आपलं भारतीय राजकारण, तर हे जे आहे आपलं राज्यघटनेसाठी, तर हे महेश शिरपूर शिरापूरकर सरांचं आहे, तुकाराम जाधव सरांचं. हे जे बुक आहे तर हे खूप जुनं आहे माझ्याकडे, त्याला नाही म्हणून पाच सहा वर्ष झालेले, पण तरी पण पाच सहा नाही म्हणता सात आठ वर्ष झाले या बुकला. तर हे मी तेव्हा मी अकरावी बारावीला असताना वाचत होते, तर ते तसं माझ्याकडे आहे, तर मी ते वाचलेलं आहे. आणि मग अजून एक बोलता येईल आधुनिक भारताचा इतिहास समाधान महाजन सरांचा आहे. खूप सुंदर बुक आहे, तुम्ही घ्या आणि खरंच खूपच छान इतिहास, म्हणजे समजन असा इतिहास आहे याच्यामध्ये, हो की नाही. आणि हे जे आहे ना तो पूर्ण महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह दिलेलं आहे. हे जे केलेलं आहे माझ्या मुलांनी काही पण केलेलं आहे याच्यावर. मी अभ्यासाला बसले का तो तो येतच राहतो मध्ये मध्ये. ओके, चला आता आपण आपल्या पॉईंटकडे येऊया. आणि हे पण बुक मी अभ्यासलं आहे. तर यामध्ये सगळं पूर्ण म्हणजे एकदम पॉईंट टू पॉईंट दिलेलं आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. कारण की मला आहे ना जेव्हा सर इतिहास शिकवत होते अकॅडमीमध्ये तेव्हा म्हणजे खूप सुंदर गोष्टीसारखं शिकवत होते ते. पण मग जेव्हा ते आम्हाला लिहून देतं ना तर तेव्हा लिहिन हे पुस्तक आणि त्यांनी लिहून दिलेलं सेम टू सेम आहे, काहीही फरक नाही आहे. खूप सुंदर असं बुक आहे हे पण. आणि खरंच एकोणावीसशे सॉरी म्हणजे पंधराशे सव्वीसपासूनचा सव्वीसपासूनचा इतिहास यामध्ये यामध्ये आहे. तर खूप सुंदर बुक आहे, तुम्हाला आवडल्यास तुम्ही घेऊ शकता. म्हणजे माझं म्हणणं काय आहे, जसं ज्या त्या मर्जीनुसार, असं नाही मी असं म्हणत नाही की माझ्याकडे हे बुक्स आहे तुम्ही हेच यूज करा, असं नाही आहे. ज्याला जे आवडेल ते तुम्ही यूज करू शकता, असं काही नाही, हो की नाही. तर अजून आहे माझ्याकडे माझ्याकडे अजून अर्थशास्त्रासाठी इकॉनॉमिक्ससाठी पण बुक आहे. सध्या मी कुठं ठेवले ते माहिती नाही, एक मिनटं पण बघते. साऱ्या पसाराच पसारा काढला होता मुलाने आज. आणि खूपच मुलगा बंड बंड म्हणजे खूपच बंड आहे माझा मुलगा, ऐकण्याचं नाव घेत नाही तो. तर चला तुम्हाला दाखवते एक मिनटं. ठीक आहे, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच ते बुक पण तुम्हाला दाखवेन. सध्याचं कुठं ठेवले सापडेना झालं. ओके, तर बघा. आणि जर तुम्हाला प्रश्नसंच बघायचा असेल तर मी हा प्रश्नसंच वापरते. खूप सुंदर असा प्रश्नसंच आहे हा, आणि एकवीसशे प्रश्न यामध्ये आहे. खूप सुंदर आहे, मी मी यूज केला आहे, मी वापरते सुद्धा. हा लोकसेवा पब्लिकेशनचा आहे, खूप सुंदर आहे. तर बघा मी हा यूज केला आहे, वापरते सुद्धा मी हा, म्हणजे कारण की मी स्टडी करते यातून. खूप सुंदर आहे. एकशे पंच्याण्णव प्रश्नपत्रिका येत आहे, दोन हजार अकरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंतचे आहे. आप्पा हनुमान हनु हात नु हातनुरे सरांचा हा सॉरी प्रश्नसंच आहे. यामध्ये सर्व सारे प्रश्नपत्रिका समाविष्ट आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. तर चला, तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ जर टाकायचे असले तर नक्कीच मला कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. तब्येतीची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.